नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे 5 नंबर चौक बार्शी रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये फक्त 20 लाखामध्ये 10 बाय 15चं दुकान विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. या ठिकाणी बघू शकता, समोरील बाजूला 10 बाय 15 या साईजमध्ये आपल्याकडे समोरील दुकान विक्रीसाठी आलेलं आहे. 10 बाय 15 दुकानची साईज आहे. 5 नंबर चौक भगवान बाबा शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. 20 लाख रुपये या दुकानची किंमत आहे. ज्यांना कोणाला दुकान पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी व्हिजिट करून तुम्ही हे दुकान बघू शकता. या बाजूला एक्झॅक्ट आहे 10 बाय 15. दुकान बंद असल्यामुळे साईडचं दुकान तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद.